रामकृष्ण हरे. मित्रांनो, मी शिरीष लहाडे, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिवाळीच्या पाडव्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं येणारं नवीन वर्ष खूप सुख, शांती, समृद्धीचं जावो, भरभराटीचं जावो. माझ्या या नामा म्हणे या सत्रामध्ये आजचा आपण सहावा अभंगाचा अभ्यास करणार आहोत. गीता गीता म्हणता पाप होय नाश, कैवल्य ही त्यास प्राप्त होय. गीतेची अक्षरे पडता श्रवणी, जाय तक्षणी भवभया. एक एक श्लोकी कोटी कोटी अश्वमेध, पुण्य ही अगाध म्हणती गीता. नामा म्हणे गीता नित्य जो वाचिता, तयाच्या सुकृता पार नाही. त्याचा भावार्थ एकदा समजून सांगतो आणि मग नंतर निरूपण सांगतो. गीता गीता म्हटल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि त्यास कैवल्यही प्राप्त होते. भगवद्गीतेतील अक्षरे जरी कानावर पडली तरी त्याच वेळी त्याचे भवभय नाहीसे होत. एक श्लोक म्हटला तरी कोटी अश्वमेध केल्याचं, यज्ञ केल्याचं पुण्य त्याला लागतं. तो नित्य गीता वाचतो त्याला पुण्यही आघात मिळतं. नामदेव महाराज म्हणतात की जो नित्य नियमाने भगवद्गीता वाचतो तो त्याच्या सर्व सुकृतातून पार होतो. भगवद्गीतेचं महत्त्व समजून सांगतात नामदेव महाराज की श्रीमद भागवत ग्रंथाबद्दल संत नामदेव महाराजांना अतिशय आदर होता. भगवद्गीतेचे महात्म्य सांगताना नामदेव महाराज आणि अनेक रचना केलेल्या आहेत. त्यांच्या अनेक अभंगात गीतेचे मूल्य, त्याच्या भगवंताने दिलेले प्रमाण, भगवंताने दिलेले संदेश याच्याबद्दल उल्लेख आहे. आता श्रीमद भगवद्गीता जो आहे हा साधारणतः 5000 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला उपदेश आहे. पण तो फक्त हिंदू धर्मासाठीच आहे असं नाही, तर सर्व मानवजातीसाठी त्याचा उपयोग होतो. भगवद्गीतेत काय शिकवलेलं आहे तर जगावं कसं, माणसाने कर्तव्य पार कसं पाडावं, कर्तव्याला महत्त्व कसं द्यावं, नाही का? त्याच्यातून भगवंतांनी सर्व मानवजातीला उपदेश केलेला आहे. कर्मे ईशू भजावा, परमेश्वराची वेगळी भक्ती करायची गरजच नाही. तुम्ही कर्म चांगलं केलं की परमेश्वर तुम्हाला प्राप्त होतो. भगवद्गीतेचं महात्म्य अनेक संतांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचा नंबर खूप चांगला आहे. ते सांगतात ते तैसे गीतेचे हे दुभते वत्स करून पार्थाते दुभिजली जगापुरते श्रीकृष्ण गाय. अर्जुनाला पुढं करून भगवान श्रीकृष्णाने गाईचं दूध जसं सर्वांना प्राप्त होतं तसं सगळं मानवजातीला भगवद्गीतेचं ज्ञान दिलेलं आहे. येथे जीव जरी न्हाल तरी हेच कीर होवाल, ना तरी पाठ मिशे तिंबाल जीवची जरी. तरी लोह एक अंशे झगटलिया परिसे एरीकडे आपेसे सुवर्ण. परिसाचा जसा लोखंडाच्या कुठल्या भागात स्पर्श झाले की सगळं लोखंड सोनं होतं, तसं भगवद्गीतेचा कुठलाही श्लोक तुम्ही जर ऐकला, त्याच्या आचरणात आणला तर आयुष्याचं सुद्धा सोनं झाल्यासारखं होईल. आता नामदेव महाराज काय सांगतात आहे की गीता गीता वारंवार म्हटलं तरी पापांचा नाश होतो, नाही का? आणि त्या माणसाला तो पुण्यात्मा बनवतो. भगवद्गीतेची शिकवणच मुळात पापापासून दूर कसं राहावं, पुण्य कसं मिळवावं, केलेल्या चुका दुरुस्त कशा कराव्या याबद्दलच आपल्याला ज्ञान देत असतं, नाही का? मग जेव्हा आपण चांगलं कर्म करायला लागतो तेव्हा पापचरण आपोआपच संपतं, पाप होतच नाही. <clears throat> Bhagavad Gita ऐकणाऱ्या माणसाच्या कानावर एखादा जरी श्लोक पडला तरी त्याच्या आयुष्याचं कल्याण का होतं, तर तो तसा वागण्याचा प्रयत्न सुरुवात केली त्याने की त्याच्या आयुष्याचे सगळे पाप आपोआप नाश व्हायला लागतात. आणि मग भगवंतही गीता ऐकणाऱ्या आपल्या भक्ताला जवळ करतो, नाही का? भगवद्गीता काय सांगते तर प्रत्येक कर्म परमेश्वराला अर्पण करा. मी केलं, माझ्यामुळं झालं असा अहमपणा ठेवू नका, नाही का? मग तुम्ही अहमपणा ठेवला की सगळ्या कर्माचं जे काही पाप पुण्य असेल ते तुम्हाला लाभतं. आपण पुण्य केलं असं वाटतं, काही वेळा ते पाप घडतं, काही वेळा पाप केलं जातं, आपण पुण्य आपोआप घडतं, नाही का? मी मागे तुम्हाला एकदा एक स्टोरी सांगितली होती. एक माणूस बेशुद्ध होऊन रस्त्यामध्ये पडला. एका भक्ताला दया आली, त्याला वाटलं बिचाराचे पाय वाहन नाही काय नाही, थकला असेल, म्हणून त्यांनी काय केलं, त्याच्या पायाला तेल चोळलं, चांगलं हिचून चोळलं. मग त्या तेलाच्या वासाने सगळ्या मुंग्या आल्या आणि त्याच्या पायाला चावायला लागला. मग त्यांनी पुण्य केलं का पाप केलं, नाही का? हा प्रश्न. मग दुसऱ्या एका माणसाने काय केलं, त्याच्या घरातलं खरकट होतं ते त्याच्या बाजूला टाकलं. ते खरकट टाकल्यावर त्या अन्नाच्या दिशेने सगळ्या मुंग्या निघाल्या पायावरून, त्या खरकट्याच्या दिशेने गेल्या. त्या माणसाचा त्रास कमी झाला. मग आता त्यांनी पुण्य केलं का पाप केलं? म्हणजे पाप पुण्याची जी व्याख्या आहे ती आपल्याला समजत नाही. मग काय करा, तर प्रत्येक कर्म परमेश्वराला कृष्णार्पण वस्तू म्हणा. मी जे काही चांगलं केलं ते भगवंताच्या कृपेने, जे काही वाईट घडलं ते भगवंताच्या कृपेने. प्रत्येक गोष्ट भगवंताला अर्पण केली की मग आपल्याला कशाच्या कर्माच्या पापपुण्याची भीती राहत नाही. आणि मग जो भगवंतावर श्रद्धा ठेवतो त्याचं रक्षणसुद्धा भगवंतच करतो.
हे कायम तुमच्या मनावर राहू द्या की मी जर भगवंताला शरण गेलो तर माझं रक्षण भगवंत करणार आहे. भगवान श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात आहे, तैसे मजसी एकवटलिया मी सर्व रूप वाचून या, आन काही उरावया कारण असे, म्हणून तयाचे काही चिंतीन आपल्या ठाई, तुझे पाप पुण्य पाही मीच होईल. तुम्ही चिंताच करू नका. एकदा तुम्ही भगवंताला म्हणजे शरण आला की तुम्हाला सगळ्या गोष्टी भगवंत तुमची काळजी घेत राहतो. भगवद्गीता हे पृथ्वीवरचं अमृत आहे, नाही का? कारण भगवद्गीता इतकी शिकवण कोणत्याही इतर ग्रंथामध्ये तुम्हाला सापडणार नाही. म्हणून भगवद्गीता जे आहे, विष म्हणून जरी अमृत माणसाने घेतलं तरी तो अमर होतो, अमृत म्हणून घेतलं तरी तो अमर होतो, नाही का? अग्नीला आपण हात लावला तर तो चुकून हात लागला तरी भाजतो, जाणीवपूर्वक हात लावला तरी भाजतो, म्हणजे त्याचं ते फळ आहे. तसं भगवद्गीता तुम्ही चुकून जरी ऐकली किंवा कंटाळा आला म्हणून जरी ऐकली तरी तुम्हाला ते अमृता समानच आहे, तुमच्या जीवनाचं कल्याण ते करूनच जाणार. मग भगवंताचं भगवद्गीता ऐकल्याने काय घडतं, तर भगवंताचा उपदेश ऐकून आपल्याला परमेश्वराबद्दलची ओढ वाटायला लागते. एक लक्षात घ्या, परमेश्वराची ओढ किंवा भक्ती आपोआप तयार होत नाही. आपल्याला वारंवार भगवत प्रवचनं कीर्तन ऐकले, आपण मनावर ते ठसायला लागतं. कोणती गोष्ट आपण टीव्हीवर पाहिली की आपल्या हृदयामध्ये ती ठसते, कोणती गोष्ट ऐकली की ती हृदयामध्ये ठसते. तसं भगवंताचं आपण नेहमी चरित्र ऐकलं की आपल्या मनामध्ये भगवंताबद्दल प्रेम निर्माण व्हायला सुरुवात होते, भगवंताबद्दल ओढ वाटायला लागते आणि मग तो माणूस भगवंताची सेवा करायला सुरुवात करतो. भगवंताची ओढ वाटली की माणूस काय करतो, परमेश्वराचं चिंतन करायला लागतो. परमेश्वर चिंतन करायला लागलं की एक दिवस परमेश्वर त्याच्या हृदयामध्ये प्रकट होतो. जीवन जे आहे हे सुखदुःखाने भरलेलं आहे आणि त्या सुखदुःखाच्या पलीकडे भगवंत आहे. मग त्याला भेटण्याचा सोपा मार्ग भगवद्गीतेमध्ये सांगितलेला आहे की सुखदुःख जे आहे हे जे आपल्या कर्माचं फळ आहे असं समजून भोगा, नाही का? म्हणजे दुःख आलं म्हणजे परमेश्वर वाईट, सुख आलं म्हणजे परमेश्वर चांगला, असं काही नसतं. तुमचं जे कर्म असेल त्या कर्माचं फळ तुम्हाला मिळतं. काही जण पहिल्यांदाच उभे राहिले निवडून जातात, मंत्री होतात. काही जण 10 वेळा उभे राहतात, पडतात किंवा मंत्री होत नाहीत. त्याचं कारण काय की त्यांचं तो कर्म भगवंताने ठरवलेलं असतं. आयुष्यामध्ये तुम्ही मी तर अनेक वेळा तर माझ्याकडं पत्रिका पाहायला हजारो लोक येतात की कम्प्युटर इंजिनियर डिस्टिंक्शनमध्ये पास झालेल्या पोराला चांगला जॉबच मिळत, 30-35 हजारावर तो काम करतो. दोनदा नापास झालेला पोरगा 3 लाख रुपये महिना पगार घेतो. आता याला काय म्हणायचं? तर याला म्हणायचं नशीब, त्याचं पूर्वपुण्य काहीतरी फळाला येतं. एखादी पोरगा काळा सुळा असो, त्याला खूप सुंदर बायको मिळते, नाही का? एखादी काळी पोरगी असते, तिला खूप चांगला ऑफिसर नवरा मिळतो आणि गोरी पान देखणी सुंदर पोरीला टाकला, कमी पगारवाला नवरा मिळतो. तर याचं काय, तर हे कर्म सुकृताचं फळ आहे. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेविषयी ज्ञानेश्वर माऊली आपल्या ज्ञानेश्वर वर्णन करता, ऐसया श्लोका शते सात गीतेची पदे अंगे वाहत, पदे म्हणो की परमामृत गीता काशीचे. ज्ञानेश्वर माऊली भगवद्गीतेचं महत्त्व समजून सांगतात आहे. म्हणून म्हणे काया वाचा जो सेवक होईल इयचा, तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. ना येणेसी तोंड वाकडे करून टाकाल कानवडे, तरी कानी होता पडे तेची लेख. हे जे श्रवणे पाठे असे गीता नेदी मोक्ष आवराते, जैसा समर्थ दाता कोणाते नास्ती न म्हणे. <clears throat> भगवद्गीतेचं किती महत्त्व आहे हे आपल्याला समजत नाही, कारण आपण भगवद्गीता आपल्या देशामध्ये तयार झाली, परदेशातले लोक डोक्यावर घेऊन नाचतात. अनेक देशांमध्ये त्यांनी अभ्यासक्रमामध्ये भगवद्गीतेचा समावेश केलेला आहे. <clears throat> जिथं पिकतं तिथं विकत नाही, त्याच्यामुळं आपल्या बऱ्याच लोकांना भगवद्गीतेचं महत्त्व समजत नाही. पण भगवद्गीता ही माणसाला मोक्ष देते. भगवद्गीता ही माणसाला जगावं कसं सांगते, दुःख कसं सहन करावं ते शिकवते, सुख कसं सहजपणे स्वीकारावं, तेवढ्याच आनंदाने दुःखसुद्धा स्वीकारावं, हेच भगवद्गीता आपल्याला शिकवते. म्हणून तुम्ही नाही भगवद्गीता वाचायला वेळ मिळत तर जिथं प्रवचन चालू आहे तिथं जावं, तिथं कीर्तन चालू आहे तिथं अवश्य जावं, वेळ काढावा. तुम्ही श्रवण भक्ती करा. कानाने जे ऐकाल ते हृदयामध्ये लवकर उतरतं, डोळ्याने जे पाहाल ते हृदयामध्ये लवकर उतरतं. त्याच्यामुळं जिथं जिथं कीर्तन प्रवचन आहे तिथं जा. घरी वाचता आलं तर खूपच आनंद, अवश्य वाचा. नाही समजलं तरी चालेल. भगवद्गीता संस्कृतमध्ये वाचायला घेतली, नाही समजली तरी चालेल. त्याचं मग भाषांतर ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी वाचा.
काय असतं की मी सांगितलं ना की चुकून जरी अमृत घेतलं तरी तुम्ही अमरच होणार. त्याच्यामुळे चुकून जरी ऐकायला आले, काही समजलं नाही तरी आपाप जीवनाचं कल्याण हे तुमचं होणारच आहे. त्याच्यामुळे बरोबर प्रत्येकाने भगवद्गीतेचा निदान एक श्लोक वाचा, एकच वाचा, त्याचा अर्थ वाचा, ठेवून द्या, नाही का? भगवद्गीता तुमच्या आयुष्याचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. नामदेव महाराज आपल्याला हेच समजून सांगतात की नामा म्हणे गीता नित्य जो वाचिता तयाच्या सुकृता पारण. जो भगवद्गीता रोज वाचेल त्याच्या सुकृताला, त्याच्या कर्माला, त्याच्या पुण्याला अजिबात म्हणजे मोजता येणार नाही, इतकं पुण्य त्याच्या वाटेला येणार आहे. एक श्लोक वाचला तरी अश्वमेध यज्ञ केला तर पुण्य मिळणार आहे. त्याच्यामुळं भगवद्गीतेवर विश्वास ठेवा. तो आपला भारताचा ग्रंथ आहे, आपल्या भगवान श्रीकृष्णाने सांगितलेला आहे. त्याच्यामुळे पूर्ण विश्वास ठेवा आणि रोज तुम्ही भगवद्गीता वाचायला सुरुवात. आज इथे आपण थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. रामकृष्ण.